सार्थ श्री दासबोध दशक सहावा समास तिसरा मायोद्भव निरूपण. श्रीराम निर्गुण आत्मा तो निश्चळ जैसे आकाश अंतराळ घनदाट निर्मळ निश्चळ सदोदित. जे खंडलेची नाही अखंड जे उदंडाहुनी उदंड जे गगनाहुनी वाढती सूक्ष्म. जे दिसेना ना भासेना जे उपजेना ना नासेना जे येईना ना जाईना परब्रह्म ते. जे चळेना ना ढळेना जे तुटेना ना फुटेना जे रचेना ना खचेना परब्रह्म ते. जे सन्मुखची सर्व काळ जे निश्चळ निष्कलंक आणि निखळ सर्वांतर आकाश पाताळ व्यापुनी असे. अविनाश ते ब्रह्म निर्गुण नासे ते माया सगुण सगुण आणि निर्गुण कालवले. या कर्दमाचा विचार करू जाणती योगीश्वर जैसे क्षीर आणि नीर राजहंस निवडिती. जड सकळ पंचभौतिक त्यामध्ये आत्मा व्यापक तो नित्यानित्य विवेक पाहता कळे. उसामधील घेईजे रस येरते सांडिजे वाकस तैसा जगामध्ये जगदीश विवेके ओळखावा. रस नाशवंत पातळ आत्मा शाश्वत निश्चळ रस अपूर्ण आत्मा केवळ परिपूर्ण जाणावा. आत्म्यासारखे कसावे मग ते दृष्टांतासी द्यावे दृष्टांत मिसे समजावे कैसे तरी. ऐशी आत्मस्थिती संचली तेथे माया कैशी झाली जैशी आकाशी वाहिली झुळूक वायूची. वायूपासून तेज झाले तेजापासून आप निपजले आपापासून आकारले भूमंडळ. भूमंडळापासून उत्पत्ती जीव नेणो झाले किती परंतु ब्रह्म आदी अंती व्यापून आहे. जे जे काही निर्माण झाले ते ते अवघेची नासले परी मुळी ब्रह्म ते संचले जैसे तैसे. घटापूर्वी आकाश असे घटामध्येही आकाश भासे घट फुटता न नासे आकाश जैसे. तैसे परब्रह्म केवळ अचळ आणि अढळ मध्ये होत जात सकळ सचराचर.
जे जे काही निर्माण झाले ते ते आधी ब्रह्मे व्यापिले. सर्व नासता उरले अविनाश ब्रह्म. ऐसे ब्रह्म अविनाश ते सेविती ज्ञाते पुरुष. तत्व निरसने आपणास आपण लाभे. तत्वे तत्व मेळविले तयासी देह ऐसे नाम ठेविले. ते जाणते पुरुषी शोधिले तत्वे तत्व. तत्व झाडा निशेष होता तेथे निमाली देहाहंता. निर्गुण ब्रह्मी ऐक्यता विवेके जाहली. विवेके देहाकडे पाहिले तो तत्वे तत्व सरले. आपण काही नाही झाले प्रत्ययासी. आपला आपण शोध घेता आपुलितो माईक वार्ता. तत्वाती उरले तत्वता निर्गुण ब्रह्म. आपणा वीण निर्गुण ब्रह्म हेची निवेदनाचे वर्म. तत्वा सरिसा गेला भ्रम मी तूपणाचा. मी पण पाहता आढळेना निर्गुण ब्रह्म ते चळेना. आपण तेची परी कळेना सद्गुरु विण. सारा सार अवघे शोधिले तो असार ते निघून गेले. पडे सार ते उरले निर्गुण ब्रह्म. आधी ब्रह्म निरूपिले तेची सकळामध्ये व्यापले. सकळ अवघेची नासले उरले ते केवळ ब्रह्म. होता विवेके संहार तेथे निवडे सारा सार. आपला आपणास विचार ठाई पडे. आपण कल्पिले मी पण मी पण शोधिता नुरे जाण. मी पण गेलिया निर्गुण आत्माची स्वये. झालिया तत्वांचे निरसन निर्गुण आत्माचे आपण का दाखवावे मी पण तत्व निरसना उपरी. तत्वामध्ये मी पण गेले तरी निर्गुण सहजची उरले. सोहंभावे प्रत्ययाले आत्मनिवेदन. आत्मनिवेदन होता देवभक्तांस ऐक्यता. साचार भक्त विभक्तता सांडुनी जाहला. निर्गुणासी नाही जन्ममरण निर्गुणासी नाही पाप पुण्य. निर्गुणी अनन्य होता आपण मुक्त जाहला.
तत्वी वेटाळुनी घेतला प्राणी संशये गुंडाळला आपणास आपण भुलला कोहम म्हणे. तत्वी गुंतला म्हणे कोहम विवेके पाहता म्हणे सोहम अनन्य होता अहम सोहम मावळती. या उपरी उर्वरित तेची स्वरूप संत देही असोन देहातीत जाणिजे ऐसा. संदेह वृत्ती ते न भंगे म्हणून बोलिलेच बोलावे लागे आम्हासे घडले प्रसंगे श्रोती क्षमा केले पाहिजे. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे षष्ठ दशक मायोद्भव निरूपणं नाम तृतीयो समासः. हरि ओम तत्सत. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम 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 श्रीराम.